खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव ते कन्नड तालुक्यातील शिवना टाकळी बोरसर या महत्त्वाच्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने अनेक वर्षांपासून रस्त्याच्या कामाबाबत पाठपुरावा करून देखील कोणतीही हालचाल न झाल्यामुळे समाजसेवक रवींद्र बोडखे यांनी गल्लेबोरगाव येथे 17 नोव्हेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे.
या रस्त्यावर खोल खड्डे, तुटके भाग तसेच पावसाळ्यात चिखल आणि पाणी थांबून राहणे अशा गंभीर परिस्थितीमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच या ठिकाणी या खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका वाढत चाललाय. अनेक दुचाकीस्वार जखमी झाल्याच्या घटना घडल्या असून वाहनांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. रस्त्याच्या कामासाठी वारंवार मागण्या करण्यात आल्या, निवेदन देण्यात आले, तसेच पाठपुरावा करून देखील केवळ आश्वासने मिळत असल्याचा आरोप रवींद्र बोडखे यांनी केलाय. काम तातडीने सुरू करण्यासाठी स्पष्ट आदेश आणि लिखित हमी मिळेपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. उपोषणस्थळी ग्रामस्थ, शेतकरी, युवक तसेच विविध सामाजिक संस्थांनी हजेरी लावून बोडखे यांना पाठिंबा दिलाय. रस्त्याचे काम सुरू न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करू असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. दरम्यान प्रशासनाकडून या आंदोलनाची दखल घेतली जाईल का आणि रस्त्याच्या कामाबाबत ठोस निर्णय घेईल का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Abhishek Thengade, MCN news, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.